सातत्याने तीन टर्म या मतदारसंघात जे काम केलेलं आहे त्याच्या जोरावर मला जनतेने आजपर्यंत काम करण्याची पुन्हा पुन्हा संधी दिलेली आहे. तुमच्या काळात तुम्ही भोर मतदारसंघात किती निधी दिला हे त्यांनी सांगावं. या धरणातलं इथल्या भागातलं सगळं पाणी पळवून नेण्याचाच प्रयत्न आहे का काय, हा सुद्धा शंकेचा वावा आता या ठिकाणी आहे. त्यामुळे मला खात्री आहे उद्याची येणारी निवडणूक ही शंभर टक्के माझ्या विजयाची असेल.
महाविकास आघाडीचे उमेदवार संग्राम थोपटे आपल्या समोर आहेत. त्यांच्या प्रचार दौऱ्यामध्ये ते आता गाव दौरा भेटीवर आहेत. चौथ्यांदा त्यांना काँग्रेसकडून जी आहे ती महाविकास आघाडीकडून जी उमेदवारी देण्यात आलेली आहे. दादा, तीन टर्म करत तुम्ही विजयी आहात काँग्रेसचा, मोदी लाटेतही तुम्ही हा गड राखलेला आहे, यंदा कसा असणार आहे नियोजन?
यंदाचं नियोजन तुम्ही पाहताय, एवढा उत्स्फूर्त सहभाग सर्व मतदारांचा या ठिकाणी मला मिळतोय आणि माझा आता प्रचार दोन दिवसामध्ये पूर्ण मतदारसंघाचा पूर्ण होईल. या मतदारसंघाची जर व्याप्ती पाहिली तर कमीत कमी दीड महिन्यापेक्षा जास्त कालावधी लागेल अशी परिस्थिती या ठिकाणची आहे. निवडणूक म्हटलं तर कधी कोणी हलक्यात घ्यायची नसते, मी ते हलक्यात घेतलेलं नाही. परिस्थिती अशी आहे, सातत्याने तीन टर्म या मतदारसंघात जे काम केलेलं आहे त्याच्या जोरावर मला जनतेने आजपर्यंत काम करण्याची पुन्हा पुन्हा संधी दिलेली आहे. गेल्या पाच वर्षात केलेलं काम हे जनतेपुढे मी मांडलेलं आहे. जनता मला निश्चित या पुढच्या पंचवार्षिक देखील काम करण्याची संधी दिली असा मला विश्वास आहे.
खरं तर विकासाच्या मुद्द्यावरती तुम्हाला सॉफ्ट टार्गेट केलं जातं आहे. एम I D सीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, युवकांचे रोजगारांचे प्रश्न असतील, याला तुम्ही कसं उत्तर देताय?
नाही, जे आता इथे टार्गेट करतात त्यांनी खरं तर लोकसभेच्या निवडणुकीला इथे येऊन जाहीर भाषणामध्ये सांगितलं होतं, ही निवडणूक झाल्या झाल्या मी लगेच सात तारखेला मिटिंग घेणार आणि लगेच तात्काळ एम I D C मंजूर करणार. आता त्यांनीच सांगावं, त्या लोकसभेनंतर तीन महिन्याचा कालावधी लोटून गेलेला आहे. महायुतीचं सरकार राज्यामध्ये काम करत होतं, त्यांनीच त्याच्या वचन वचनाची पूर्तता काय केली हे लोकांना सांगावं.
परवाच उपमुख्यमंत्री म्हणले की जर आमचा उमेदवार निवडून दिला तर पाच हजार कोटीची विकास कामे करणार आहेत.
नाही, त्यांचा उमेदवार निवडून दिला तर मुद्दा तो प्रश्नच नाही. म्हणजे आम जनता ही त्यांचं केंद्रबिंदू नाही आहे, उमेदवार फक्त निवडून द्यावा हाच त्यांचा उद्देश आहे. आणि तो का संग्राम थोपटेने लोकसभेला त्यांचं काम केलं नाही किंवा मी महाविकास आघाडीचं सुप्रियाताईंचं काम केलं, हा राग त्यांच्या मनामध्ये आहे. हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. प्रश्न तो नाही पाच हजार कोटी देणार का दहा हजार कोटी देणार हा मुद्दा नंतरचा आहे. तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून सातत्याने सांगता, तुम्ही पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून सांगता, मग तुमच्या काळात तुम्ही भोर मतदारसंघात किती निधी दिला हे त्यांनी सांगावं. तुमच्या विचाराचा माणूस तुम्हाला नेमायचं याचं कारण या धरणातलं इथल्या भागातलं सगळं पाणी पळवून नेण्याचाच प्रयत्न आहे का काय, हा सुद्धा शंकेचा वावा आता या ठिकाणी आहे.
खरं तर पंचेचाळीस वर्ष हा जो आहे भोर विधानसभा हा काँग्रेसकडेच राहिलेला आहे, याचं यशाचं गमक काय?
बघा, याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाचे खरे असणारे प्रश्न समजून सोडवण्याचा जर प्रामाणिक प्रयत्न केला तर त्या ठिकाणी जनमानसातूनच खऱ्या अर्थानं त्या कार्यकर्त्याला सन्मान मिळत असतो. गेल्या तीन टर्म माझ्या अगोदर माझ्या वडिलांनी केलेलं काम असेल किंवा माझ्या कारकिर्दीमध्ये केलेलं काम असेल, कार्यकर्त्यांची सर्व ताकद असेल, मतदारांचे आशीर्वाद असतील, याच्या जोरावरती मी आजपर्यंत या निवडणुकीला जिंकत आलेलो आहे. त्यामुळे मला खात्री आहे उद्याची येणारी निवडणूक ही शंभर टक्के माझ्या विजयाची असेल.
निश्चितच हे होतंय संग्राम थोपटे महाविकास आघाडीचे उमेदवार. यंदाची जी निवडणूक आहे ही शंभर टक्के माझ्याच विजयाची असणार आहे.
दावा केलेला आहे. कॅमेरामन सारंगसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, भोर.